कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान news channel K K news Konkan.
Shiv Sena प्रमुखांविरोधात फेसबुक पोस्ट, श्रीवर्धनमध्ये संतापाची लाट, तात्काळ कारवाईची मागणी. शिवसेना प्रमुख व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांच्या विरोधात हिंदी सक्ती विधेयक संदर्भात एक फेसबुक पोस्ट करण्यात आली. या पोस्टमध्ये वापरलेली भाषा अभद्र आणि शिवसेनेच्या भूमिका विरोधात असल्याचा आरोप स्थानिक शिवसैनिकांकडून करण्यात येत आहे. सदर पोस्ट श्रीवर्धन येथील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचताच परिसरात तीव्र संतापाची लाट उसळली. काही तासातच स्थानिक शिवसैनिक व पदाधिकाऱ्यांनी श्रीवर्धन पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली. या घटनेची माहिती मिळताच दक्षिण रायगड शिवसेनेचे जिल्हाप्रमुख श्री नंदू शिर्के यांनी पत्रकारांशी संवाद साधत आपल्या भावना व्यक्त केल्या. त्यांनी सांगितले की शिवसेना प्रमुखांविरोधात अशा प्रकारच्या वक्तव्यांना खपवून घेतले जाणार नाही. पोलिसांनी तात्काळ संबंधितांवर कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा शिवसेना पद्धतीने त्याला धडा शिकवला जाईल. शिर्के यांनी अधिकृतरित्या पोलीस प्रशासनाला इशारा दिला आहे की जर तातडीने अटक केली गेली नाही तर शिवसेना रस्त्यावर उतरून आंदोलनाची भूमिका घेईल. दरम्यान या प्रकरणामुळे श्रीवर्धन परिसरात तणावाचे वातावरण आहे. स्थानिक पोलिसांनी तक्रार स्वीकारली असून प्रकरणाची चौकशी सुरू असल्याची माहिती दिली. पोलीस सूत्रांकडून सांगण्यात आले आहे की संबंधित फेसबुक युजरच्या पोस्टची सत्यता तपासली जात आहे आणि कायद्यानुसार योग्य ती कारवाई करण्यात येईल. KK NEWS KOKANसाठी प्रतिनिधी मकसूद नझीरी, श्रीवर्धन.
जय महाराष्ट्र. मी नंदू शिर्के, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा जिल्हाप्रमुख, दक्षिण रायगड. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आलो आहे. आजच सोशल मीडियावर मी एक पोस्ट पाहिली आणि ह्या पोस्टमध्ये शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धव साहेबांबद्दल आक्षेपार्ह असं हे ही पोस्ट होती. आणि ही पोस्ट जेव्हा पाहिली तेव्हा आमच्या निदर्शनात आलं की एका नालायक, ह्या म्हसा तालुक्यातल्याच एका नालायक व्यक्तीने ही पोस्ट केलेली आहे. मी मला अभिमान वाटतो माझ्या श्रीवर्धनच्या सर्व शिवसैनिकांचा की त्यांनी ह्या पोस्टनंतर ताबडतोब पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली आणि पोलिसांना जेवढे पुरावे पाहिजे ते सगळेच्या सगळे पुरावे सादर केलेले आहेत. मी या पोलीस प्रशासनाला या माध्यमातून, आपल्या माध्यमातून एक गोष्ट सांगू इच्छितो की आदरणीय उद्धव साहेब हे आमचे दैवत आहे, मातोश्री आमचे दैवत आहे. जर याच्यावर कोणी शिंतोडे उडवत असेल की अशा पद्धतीची पोस्ट करत असेल तर आपल्याच याच माध्यमातून पोलीस प्रशासन सांगतो की येत्या दोन दिवसामध्ये या नालायकाला जर आपण फरफटत आणलं नाहीत तर शिवसेनेचा जिल्हाप्रमुख या ठिकाणी आपल्याला सांगतोय की आम्ही स्वतः कायदा हातात घेऊ, अन्यथा बाकीची जबाबदारी तुमची राहील. एवढंच या माध्यमातून आपल्याला सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाम को पहचान बनाना कोई आसान काम नहीं है. इसके लिए चाहिए मेहनत, लगन और भरोसा. और इसी भरोसे के साथ टैबा कैटरर्स एंड डेकोरेटर्स लेकर आए हैं आपके लिए सभी तरह के पार्टी फंक्शन, जैसे वेडिंग के लिए, प्री वेडिंग के लिए, हल्दी कार्यक्रम के लिए, बर्थडे पार्टी के लिए शानदार डेकोरेटिंग और कैटरिंग की सुविधा. फोटोग्राफी एंड वीडियोग्राफी के साथ साथ पूरी इवेंट प्लानिंग करते हैं बहुत ही premium quality and affordable rates पर. तो देर किस बात की, बुकिंग के लिए दिए गए नंबर पर आज ही कांटेक्ट करें.